मित्रमंडळी, समोरनं हे जी गाडी आलेली आहे ती पुण्यावरून आलेली आहे, टेम्पो ट्रॅव्हलर, आणि यामध्ये जवळजवळ तेरा चौदा जण आलेले आहेत. आणि त्यानंतर पुण्यावरून आलेली मंडळी आणि इतर ठिकाणाहून आलेली मंडळी यात आपण सगळेच घेतोय. तर सगळे आपल्याला इथं दिसत आहेत आणि पाठीमाग डबीर बसलेले आहेत. तर जेवण आज दुपारचं कसं झालं जरा सगळ्यांनी थोडक्यात सांगा.
भारी.
आणि आपण चाललोय कुठं आता? पन्हाळा किल्ला. पन्हाळा किल्ला बघायला चाललेलो आहोत.
आम्ही आताच गवा बघितला जंगलात.
हा,
आणि आता आम्ही गवा बघितलाय.
तर आता आपण
गव्हाचे छोटे पिल्लू दिसते.
आम्ही सध्या आहोत तीन दरवाजाजवळ आणि ही सगळी मंडळी तीन दरवाजा परिसर बघून आलेली आहेत आणि पुढे चाललेली आहेत गाडीकडे. कितवीला आहेत तुम्ही? शाळा सुटली काय? वा वा वा. उर्वरित मंडळी सुद्धा तीन दरवाजा बघून पुढे यायला लागलेली आहेत आणि अजून बरीचशी मंडळी पाठीमाग आहेत. तर हे मंडळी पुढे आलेली आहेत. हळूहळू दुसरा ग्रुप ही पुढे येत आहे आणि हे पुढे येत असताना आपण व्हिडिओ घेतोय तीन दरवाजा समोरच्या बाजूला आणि सेल्फीमध्ये मग्न मोहिते मॅडम.
मोपा मान म्हणजे समजा रे.
मोपा मोपा किती मोपायच तेवढं मोपा. पुढे या. तर समोरच्या बाजूला पल्लेवार आणि मिसेस उमा पाटील येत आहेत. आज दुपारचं जेवण भरपूर झाल्यानंतर ट्रेकिंगचा आस्वाद लुटताना वर्गमित्र मंडळी किंवा पंढरपूर वर्गमित्र आणि बऱ्याच गाड्यांना अगोदरच ब्रेक लागलेला आहे. तर हे मंडळी हळूहळू वरती येत आहेत आणि हा पूर्ण तीन दरवाजाचा भाग आहे. तर या परिसरात आपण आलेलो आहोत आणि खालच्या बाजूला दिसणारा हा जो भाग आहे आणि इथून वरती सुद्धा आपली काही मंडळी थांबलेली आहेत आणि हे हळूहळू यायला लागलेले आहेत. पण यांना घेऊन आपण पुढं निघतोय. तर समोरच्या बाजूला मंडळी येत आहेत आणि समोरच्या बाजूला पूर्णपणे वेगवेगळ्या कंपन्यांचा धूर आपल्याला निघताना दिसतोय आणि या बाजूला आपली मित्र कंपनी आलेली आहेत, बरीचशी मंडळी आलेली आहेत. इथून
कुठे बसायचं पठार तुम्हाला?
तर इकडं वानर भरपूर आहेत पाठीमागे तुमच्या,
हे जे आहे ते वारण्याचं खोर आहे सगळं.
आणि
वारणा परिसर.
माकडं नाहीत, याला वानर म्हणायचं, हनुमान लंगूर.
आणि माझ्या माहितीप्रमाणे शिवाजी महाराज गेले ते ह्या भागातूनच तिकडे गेले, विशाळगडाकडे गेले, विशाळगडाकडे गेले ना.
तर बरीचशी मंडळी खाली थांबले आहेत दमून, ते काही वरती येऊ शकत नाहीत, चालू शकत नाहीत म्हणून खाली थांबलेले आहेत. त्यांनाही आपण यामध्ये कव्हर करतोय.
आता जिरले आमची मोदक.
इकडचा खालचा भाग घे की असं इथं दोन कॉर्नर
तर समोरच्या बाजूला
हे काय?
आम्ही
वारण्याचं खोर आहे इकडे खाली.
पाठीमागच्या बाजूला जैनच्या म्हणण्याप्रमाणे वारणीचं खोरं आहे, तर ते खोरं आपण कव्हर करतोय.
खोरं म्हणजे परिसर भाग.
खोरं व्हॅली व्हॅली
खोरं म्हणजे माती काढायचं, माती ओढायचं खोरं.
नाही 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 त्याला व्हॅली म्हणायचं.
जावळीचं खोरं म्हणजे जावळीचं
नाही, सांग, खोरं म्हणजे काय म्हटलं?
तर श्रीकांत, हा श्रीकांतचं म्हणणं आहे टिकाव आणि खोरे. आता ह्या खोऱ्याच्या पुढे आम्ही काही करू शकत नाही.
इकडं हे जे आहे ना, हे सगळं वारणा आहे. वा- वारण्याचं खोरं म्हणतात ना ते हे.
वारणा. डब्बा राहिला तर.
रेलगाडी, रेलगाडी.
चला
चिखल आहे तिकडे.
एवढा इथं कट्ट्यावर दोन्ही बसू शकताय आणि इथं पाठीमागं उभा राहू शकता निम्मे. चला मग उद्या बघू आता राहिलेलं.
कोण राहिलं नाही.
चला चला, बिबट्याची वेळ झाली.